चंदन शेती हा शेतकऱ्यांना कमीत कमी क्षेत्रात जास्तीत जास्त उत्पन्न मिळवून देणारा वनशेतीचा एक प्रकार आहे. सध्या महाराष्ट्रात अनेक ठिकाणी चंदनाची लागवड सुरू आहे. एक एकरात कोट्यावधीची कमाई करून देणाऱ्या आणि खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांचे अर्थकारण बदलून टाकणाऱ्या चंदन शेतीकडे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी वळणं गरजेचं असल्याचे मत महाराष्ट्र चंदन उत्पादक शेतकरी संघाचे संस्थापक अमोल रोंगे यांनी व्यक्त केलंय.
महाराष्ट्रात मागील सात आठ वर्षापासून वातावरण बदलत आहे. कोकण असो, विदर्भ असो, मराठवाडा असो, अतिवृष्टी, खूप वेळेस पाऊस नसणे, अशा गोष्टीमुळे शेतकऱ्यांचं अर्थकारण आता बदललेलं आहे. खूप शेतकऱ्यांना उत्पन्न कमी असल्यामुळं, नुकसान होत असल्यामुळं आत्महत्येचं प्रमाणही वाढलेलं आहे. त्या गोष्टीवरती उपाय म्हणून आपण आता शेतकऱ्यांनी हे वनशेतीकडे वळलेलं पाहिजे. काही क्षेत्र हे वनशेतीमध्ये आपण कन्वर्ट केलं पाहिजे. त्यासाठी महाराष्ट्र चंदन उत्पादक शेतकरी संघ दोन हजार सोळा पासून या क्षेत्रामध्ये काम करत आहे. याच्यामध्ये आपण चंदन लागवडीला प्रोत्साहन देत आहोत. चंदन लागवड जर आपण उत्पन्न जर पाहिलं, चंदन लागवड हे पंधरा वर्षाचं पीक आहे आणि एकरकमी मोठ्या प्रमाणात उत्पन्न देतं.
चंदन शेतीच्या उत्पन्नाचा विचार केला असता शेतकऱ्यांना एक एकरातील बारा बाय चौदा अंतराच्या लागवडीतील दोनशे पन्नास झाडांपासून कोट्यावधींचे उत्पन्न मिळते. यामध्ये सुरुवातीचे तीन वर्ष भाजीपाला, आले, हळद यासारखी विविध पिके घेता येतात. त्याचबरोबर चौथ्या वर्षापासून होस्ट म्हणून लावलेल्या फळझाडांपासूनही उत्पन्न चालू होते.
चंदन लागवड करताना आपण जर एकरी अर्ध उत्पन्नाच्या अर्थकारणाचा जर विचार केला तर एक एकरमध्ये चंदनाची झाडं बारा बाय चौदा अंतरावरती जर आपण लागवड केली तर अडीचशे चंदनाची झाडं त्याच्यामध्ये बसतात. आणि त्याचबरोबर आपल्याला होश म्हणून आंबा, सीताफळ, पेरू, आवळा, जांभळ या पाच फळापैकी कोणतंही फळझाड आपल्याला निवडता येतं. चंदनाची अडीचशे झाडं आणि ही आंबा, सीताफळ, पेरू, आवळा, जांभळ याच्यापैकी कोणत्याही फळझाडाची अडीचशे झाडं चंदनामध्ये बसतात. दोन चंदनाच्या झाडामध्ये आपण हे फळझाड लावतो, म्हणजे चंदनाची अडीचशे आणि सीताफळची अडीचशे किंवा जांभळाची अडीचशे. मग ही फळझाडं जी आहेत आपल्याला पहिली तीन वर्षे चंदन लागवड केल्यानंतर आपले नेहमीचे पिकं, त्याच्यामध्ये भाजीपाला म्हणा किंवा हळद, अद्रक अशी कॅश क्रॉप आपल्याला तीन वर्षापर्यंत घेता येतात. त्याचं आपल्याला दरवर्षी साठ हजार ते एक लाख रुपयेचं आपल्याला उत्पन्न पहिली तीन वर्षे काढता येतं. त्याच्यानंतर चार वर्षाच्या नंतर फळ लागवडीचं आपल्याला उत्पन्न सुरू होतं. आता होशचा जो आपण फळ लागवड निवडतोय तो फळ लागवड आपल्याला दरवर्षी साठ हजार रुपये ते एक लाख रुपयेचं आपल्याला उत्पन्न देऊ शकतो.
एक चंदनाचं झाड जर आपण त्याच्या उत्पन्नाच्या दृष्टीने जर पाहिलं, एका चंदनाच्या झाडामध्ये पंधरा वर्षामध्ये आपल्याला दहा ते वीस किलोपर्यंत गाभा मिळतो. आणि सध्याच्या परिस्थितीमध्ये एकरी जर आपण विचार केला, अडीचशे चंदनाची झाडं लावतो, त्याच्यापैकी आपण पन्नास झाडं ही चोरी म्हणा, मर अशी एक तूट गृहीत धरतो. तर साधारणतः दोनशे झाडापासून आपल्याला एक, आपण कमीत कमी जरी हिशोब केला दहा किलोचं आपल्याला उत्पन्न आलं येईल तर, तर एक कोटी वीस लाखापर्यंत आपल्याला निव्वळ हा नफा राहणार आहे चंदन लागवडीमधून.
चंदन शेतीमध्ये शेतकऱ्यांना प्रामुख्याने झाडाची वाढ झाल्यानंतर चोरी होण्याची अधिक भीती वाटते, परंतु महाराष्ट्र चंदन उत्पादक शेतकरी संघाने यावरही तोडगा काढला असून नैसर्गिकदृष्ट्या कुंपण निर्माण करण्याचा पर्याय शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिलाय. त्यामुळे भविष्यात चंदन चोरीच्या घटनांना आळा बसण्यास मदत होणार आहे.
तर भरपूर शेतकरी हे सिक्युरिटी कशी करावी, काय करावी ह्याच्यापासून लागवड करत नाहीत. तर चंदन लागवड करताना महाराष्ट्र चंदन उत्पादक शेतकरी संघ लागवड करण्याच्या अगोदर शेतकरी जमिनीची पाहणी करून सिक्युरिटीसाठी काय काय तरतूद करायची, आपण बा चंदन लागवडीच्या चारी बाजूनं काटेरी बांबूची लागवड करतो. आणि काटेरी बांबू हा सात आठ वर्षांतर एवढा मोठा होतो की कुणीही माणूस तो ओलांडून शेतामध्ये येऊ शकत नाही. त्याच्यामुळे आपोआप हा चोरीचा प्रश्न हा आपला निकाली लागणार आहे.
पूर्वी चंदन शेती करण्यासाठी आणि त्याची तोडणी करण्यासाठी शेतकऱ्यांना सरकारच्या जाचक अटींचा सामना करावा लागत होता, परंतु मार्च दोन हजार एकवीस पासून सरकारने शेतकऱ्यांना चंदन शेतीसाठी प्रोत्साहित करण्याच्या उद्देशाने जाचक अटीतून वगळले आहे. त्यामुळे पूर्वीसारख्या चंदन शेतीसाठी वनविभागाच्या परवानग्या घेण्याची आता गरज उरलेली नाही.
आता मागच्या वर्षी किंवा त्याच्या अगोदरच्या वर्षी भरपूर शेतकऱ्यांना अडचण वाटायची की बा झाड तोडण्यासाठी फॉरेस्ट डिपार्टमेंटचा परवाना घ्यावा लागेल का, तोडणी परवाना, वाहतूक परवाना घ्यावा लागेल का. तर आपल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यासाठी एक आनंदाची गोष्ट अशी आहे की या वर्षी तेवीस मार्च दोन हजार एकवीस पासून शासनाने चंदन झाडांना तोडणी आणि वाहतूक परवान्याच्या नियमातून वगळलेलं आहे. म्हणजे आपल्याला चंदन झाडाची फक्त सातबाऱ्यावरती नोंद करणं आवश्यक आहे. झाड तोडताना आपल्याला फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या परवानगीची आता आवश्यकता नाही.
महाराष्ट्र चंदन उत्पादक शेतकरी संघ महाराष्ट्र तसेच महाराष्ट्राबाहेरील शेतकऱ्यांना चंदन लागवडीची संपूर्ण माहिती उपलब्ध करून देत आहे. त्यासाठी प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले जाते. तसेच सभासद शेतकऱ्यांना लागणीपासून चंदन कापणीपर्यंत सर्व प्रकारच्या सेवा उपलब्ध करून दिल्या जातात. एकूणच महाराष्ट्र चंदन उत्पादक शेतकरी संघ शेतकऱ्यांचे आर्थिक उत्पन्न वाढवण्यासाठी प्रयत्न करत असून त्यांच्या प्रयत्नांना शेतकरी देखील तेवढ्याच उत्साहाने प्रतिसाद देत आहेत. त्यामुळे भविष्यात चंदन शेतीपासून कोट्याधीश झालेल्या शेतकऱ्यांच्या संख्येत नक्कीच भर पडणार आहे.